या जवळ. हा या, हा राईट तात्या माया, हा राईट, ओके. येतो ना मग फटकन ये. हा बरोबर आहे, लाईनीला आल्याच्या नंतर करा. हा ओके ओके ये. हा ओके, चला करा आता. या सगळेजण पटापट, मागं कशाला जायला लागला? हा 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 असंच करायचं बघ, बरोबर झालं आता, सगळ्याचं बरोबर झालं. तर स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आहे मी tirupatiमध्ये. आज नाही म्हणजे जवळपास मागायला चार दिवसापासून मी tirupatiमध्ये. तर आता आलेलो आहे मी सप्तगिरीमध्ये चौकामध्ये. दुपारचे बारा वाजायला लागलेले आहे. इथं खूप जास्त टाईम झाला आहे तुम्ही म्हणता, पण काय करणार, रोज रात्री बारा एक वाजता झोपायला लागला, पुन्हा दिवसा थोडासा टाईम लागायला लागला, उशीर लागायला लागला. तर जवळचे दुपारपास दुपारी बारा वाजायला लागले आणि मी आलो आता सप्तगिरी चौकामध्ये. हे जे मेन चौक आहे इथं पूर्ण तिरुमल्लामध्ये, आणि ती तिकडे आहे सप्तगिरी चौक. आणि इथं बालाजीची मूर्ती लावलेली आहे, थोडंसं गार्डन टाईप बनवलेलं आहे, तिथं कमान बी लावलेली आहे. नंतर आपलं सगळीकडे असं आहे म्हणजे मागं डोंगर डोंगर टाईप, म्हणजे सगळं नकली आहे, ओरिजिनल नाही आहे. फक्त ते झाड आहेत ते जे ओरिजिनल आहेत बघा, सगळे हिरवे हिरवे गार दिसायला लागले. तर आता सगळे जर मी असं पूर्ण चष्मा घातलेला आहे, त्यानंतर गन लावलेला आहे. इकडले साऊथ इंडियन म्हणजे कसं इकडले आंध्र प्रदेशमधले माणसं कसे राहते तसं मी केलेलं आहे. पूर्ण धोतर साडी, धोतर साडी म्हणाल, धोतर, पांढरा शर्ट, रुमाल घातलेला आहे. तुम्हाला आजच्या चौथ्या दिवशी मला फोन यायला लागला. कोणाचा फोन यायला लागला? जे रूमची चावी घेतली होती ना, ते जे चावी देते आपल्याला त्या लॉकरमधून, तर त्याचा फोन यायला लागला. चार वेळा फोन आला, तर मी उचललाच नाही, कारण आज तिसरा दिवस आहे, तर चौथा दिवस आहे. म्हणजे आम्ही पहिल्या दिवशी नाही, चौथा तसं पाचवा दिवस आहे आज, पण आम्ही चार दिवस राहिला इथं राहून राहिला. पहिल्या दिवशी संध्याकाळी आलता ना ते, तर ते दिवस सोडून आज चार दिवस झाले. तर जे लॉकरवाल्याचा मला कॉल येऊ लागला, पण मी कॉलच उचलला नाही, कारण ते खाली करणार आहे असं शंभर टक्के मला म्हणणार आहे, पण मी नाही उचलला. तर आता काय करायचं, जेवायला जाऊया. त्याचा कॉल येऊ लागला. तर पहिले दोन दिवस दुसऱ्याच्या नावावर आधार कार्डवर रूम घेतली होती आणि बाकीच्या दोन दिवस माझ्या आधार कार्डवर घेतले होते. पण दोन दिवस होऊन गेलेत आणि आता तिसरा दिवस लागला आहे. पण मी त्याचा कॉल काही उचलला नाही, कारण त्यानं कॉल केला तर मला शंभर टक्के म्हणणार की तुम्ही बाहेर व्हा, त्यामुळे मी कॉलच उचलला नाही. बाकी जेवढे माझे फॅमिली मेंबर आहेत बाकीचे, त्या सगळ्यांना कॉल यायला लागला की खाली करा, खाली करा, खाली करा. पण त्यांनी खाली केली, कारण मुलं आलं त्यांनी फोन उचलला, मी फोनच उचलला नाही, कारण मला माहिती काय नाही करत ते. फोन उचलला तरी काय असं तुम्हाला म्हणणार नाही. रूमवर बी गेले तर आम्ही रूमला लॉक लावून गेला आणि काय म्हणणार आम्ही, म्हणतो डायरेक्ट आम्ही दर्शनाला गेलतो किंवा बाहेर गेलतो आणि मोबाईल घरामध्ये होता. तर जाऊ दे, रूम तर यायला लागले त्याचा पण कॉल, जाऊ दे, काय शंभर रुपये एक्स्ट्रा जाते, पन्नास पन्नास पहिले दोन दिवसाचे पन्नास पन्नास आणि तिसऱ्या दिवशीचे शंभर रुपये, म्हणजे दोनशे रुपये टोटल जाते ना आपले. जाऊ दे. तर आता जाऊया आपण जेवायला जाऊया. काय होणार झालं झालं, काय होणार तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणच. हां तर आता हे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, जसे सप्तगिरीमधून तुम्ही खाली उतरतात हे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, त्याच्यामधून आम्ही पूर्ण बाहेर जायला लागला. आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स आता संध्याकाळचंही, दिवसाचं काही एवढं जास्त म्हणजे मार्केटमध्ये लाईटिंग नसते ना, त्यामुळे एवढं काही विषय वाटत नाही. पण संध्याकाळचं शॉपिंग कॉम्प्लेक्स खूप जास्त चमकत आहे, कारण पूर्ण सोनेरी सोनेरी लाईट असते पूर्ण मार्केटमध्ये. आता पूर्ण माझ्या पाठीमागं बघू शकता आणि समोर बघू शकता, दुकानं अर्धे बंद आहेत, सगळे माणसं आराम करायला लागले, कारण संध्याकाळचे पूर्ण मार्केट ओपन असते आणि थोडंसं लाईटिंग बिटिंग लावल्यामुळं जरा जास्त चमकत आहे. आणि आता जरा सीझन नसल्यामुळं तेवढे जास्त माणसं पण नाहीत मार्केटमध्ये. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो थोडंसं खाली, हे बघा पूर्ण एक चौक म्हणजे एक मंजिल, दुसरी मंजिल आणि तिसऱ्या मंजिलावर आम्ही आलेलो आहे. तर खाली बी दुकानं चालू आहेत, पण एवढी काही जास्त गर्दी नाही. बघूया आता काय काय शॉपिंग होते. आणि सगळेजण पांढरे कपडे घालून आले फॅमिलीतले, ते पुढे समोर थांबले, तर जाऊया त्यांच्याकडे काय म्हणते बघूया त्यांचं रूमचं काय झालं ते. कारण खाली उतरायला लागला. या मॉलला जे सप्तगिरी पसला जे मेन मॉल आहे त्या मॉलला खूप जास्त पायऱ्या आहेत, कुठून बी उतरू शकता, कुठून बी वरी चढू शकता. तर ज्याला माहीत आहे त्याला माहीत आहे, कारण आता मी डायरेक्ट त्या सप्तगिरी चौकातून डायरेक्ट बिल्डिंगच्या शेवटच्या पॉईंटला आला आणि म्हातारी चालायला लागली दमा दमा जाऊ तिच्या म्हातारीच्या. तर असं जायला लागला आणि वापस मार्केटमध्ये मेन आलं, असं हे मेन मार्केट आहे. सगळीकडे दुकानात दुकान लावलेलं आहे आणि ते मेन रोड आहे. आता वरी सप्तगिरी चौकातून पूर्ण खाली चढत चढत आला आणि माझ्यासमोरच थोडंसं सेटअप बनवलेलं आहे, जे की चॅनलवर दिसतंय, टी टी डी चॅनल आहे, तिरुमला तिरुपती देवस्थानम चॅनल असं बनवलेलं आहे. त्याच्यावर इथं पूर्ण लाईव्ह दिसतंय. संध्याकाळी हा शो होते. इथं बालाजीची मूर्ती आहे, पुन्हा आसपास बी देवी देवता आहे. तर इथं पूर्ण दररोज पाच सहा वाजता रोज कार्यक्रम होते, जे की लाईव्ह टी व्हीवर दाखवले जाते. एकदम मंदिराच्या समोर आहे बघा, पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे का ते. तिकडं पूर्ण मंदिर आहे आणि पूर्ण हॉल्ट लावलेले आहे सगळे राहण्यासाठी, सगळी सावली बिवलीची सगळी व्यवस्था केलेली आहे. तर आता कॅन्टीनकडे आम्ही सगळेजण जेवायला जायला लागला. आणि लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पायऱ्या माझ्या पाठीमागं पायऱ्या दिसायला लागल्यात का, त्या पायऱ्याच्या खाली जर तुम्ही आला तर चपला घालू नका, कारण आता सगळे मी हातात चपला घेतल्यात, तर चपला अलाउड नाही आहे. पायऱ्याच्या खाली गेल्याच्या नंतर जे मंदिराच्या आसपासचे ज्या शिवार आहे त्याच्यामध्ये चप्पल घालायला अलाउड नाही आहे. म्हणजे जेवढं आपण गोल वेढा मारतो ना त्याच्यामध्ये अजिबात चपला घालायला परमिशन नाही आहे. तर सगळेजण बघा तुम्ही बिना चपलीचा दिसते ना तुम्हाला. आणि चपलाच्या घातल्याच्या नंतर सुद्धा थोडंसं म्हणजे काही फाईन नाही काय नाही, फक्त म्हणते तर घालू नका, कारण कोणीच घाललेलं दिसत नाही तुम्हाला. चला समोर या सगळेजण बाकीचे या. हा ओके
फॅशन शो केला.
सगळेजण या, तुम्ही या ना. हा मामीनं राईट स्टाईल मारली, बस बस सगळे असं मारायचे, असं असं मारायचं. बरं आता या सगळेजण पटापट, मागं कशाला जायला लागला. हा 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 असंच करायचं बघ, बरोबर झालं आता सगळ्याचं बरोबर झालं. हा सिटिंग बघू दे मला, सिटिंग बघू दे, दिसणं झालं. ये पुढे ये थोडं मागं तुम्ही.
थांब थांब, मग आता बरोबर आलं. ओके, व्हिडिओ स्टार्ट केला ना? चला चला तुम्ही जा पाठीमागे, जा पाठीमागे, जा पाठीमागे तुम्ही. चला झालं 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 झालं. या जवळ. हा या, हा राईट तात्या माया, हा राईट ओके. येता तुम्हाला फटकन या. हा बरोबर आहे, लाईनीला आल्याच्या नंतर करा. हा ओके ओके ये. हा ओके चल. हा धरा, असं धरा,
पण हे नाही, थांब थांब, बंद कर आधी, बंद कर.
असं धरा ना, बंद नाही ते, राहू दे, चालू राहू दे, काय अडचण नाही.
हम्म.
काय चप्पल काढली काय इथे तुम्ही?
हा
चप्पल इथं काय रस्त्यात काढली?
कुठं काढली? अरे काढली नाही बाबा, पाय झटकायले मी.
बस सरळ धरा मोबाईल, ते कशाला तिकडे मोबाईल तिकडे करू नका, असं धरा फक्त, असं धरा. हा जसं वरी करा.
हा
हा चला तर ते या
या माग काय नाही ना.
धरा मोबाईल.
हम्म धर, एवढ्या जाऊ दे यायला.
हा मोबाईल, हा पटापट चला. नाही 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 दिसतंय, या इकडे.
हम्म हम्म.
हा आता ते या फटाफट चला. बाहेर कशाला गेला आता? आता इथे एक घंट्याभर प्रॅक्टिस करून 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 आता सगळेजण दमले तर आणि जेवायला झाला. तुम्ही व्हिडिओ बघताना पुढे मी बनवल्याच्या नंतर किंवा बघितला असेल तो व्हिडिओ बनायला जवळपास अर्धा घंटा आम्ही प्रॅक्टिस केली, त्यानंतर अर्धा घंटा त्याला व्हिडिओ शूट करायला लागला. तर आता जाऊया जेवण करूया, नंतर राहिलेला मग ते बायचा व्हिडिओ म्हणजे ज्याच्यामध्ये आमच्या सगळ्या फॅमिलीचे बाय आहेत त्या सगळ्या दिसत्या तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये. तर जाऊया जेवण करूया आणि नंतर मग वापस व्हिडिओ बनवूया. कॅन्टीनला जेवायला आला आणि रोजच्यापेक्षा खूप जास्त गर्दी आहे, जवळपास चार पाच वेळा बारे पूर्ण चक्कर मारून यावं लागले, त्याच्यानंतर मग जेवायला जायला लागले. काल संध्याकाळी आलता तुम्हाला इथूनच डायरेक्ट सोडू लागले मधामध्ये, आणि परवा दिवशी आलता तर इथूनच सोडू लागले डायरेक्ट मधामध्ये जेवायला. पण किती मोठी गर्दी झाली बा, पूर्ण लाईन लाईन चालत जायचं. आता जाऊया मधात जेवण करायला. तर आपल्याला देवावर भगवान प्रसन्न झालेला आहे, म्हणलं तुम्ही लवकर जेवण करून या, कारण ते सगळे माणसं हां सगळे माणसं लाईनीला थांबले आणि आम्हाला व्ही I P दर्शन दिलेलं आहे, म्हणजे जेवायला दिलेलं आहे दर्शन मला. असं काही नाही, असं काही नाही, माणसं बहुतेक टायमिंग झाला वाटतं कॅन्टीनचा, जेवायचं बंद व्हायचं, त्याच्यामुळं आम्हाला सोडलं. बाकीचे जे पाठीमागं इथं त्यांना नाही सोडलं, गेट आडीला बंद केलं. बहुतेक एक घंटा बहुतेक कॅन्टीन बंद राहते, तीन ते चार असं बहुतेक बंद राहते वाटतं. तर जाऊया जेवण करूया मग.
तर माझ्या पाठीमागं गर्दी बघा किती दिसायला लागली. जेवायला एक पूर्ण माणसं जायला लागले आणि तीन चार मजली आहे पूर्ण जेवायचं. तर जाऊया आता जेवण करूया. सगळे गर्दी गर्दी दिसायला लागले. पहिल्या दिवशी आम्ही खाली जेवतो, आता हे दुसऱ्या मजल्यावर आलो. हे बघ. आणि इकडं पूर्ण गंगाचे आपले गोदावरी गंगाचे आणि बालाजीच्या जेवढे जेवढे ठिकाणी राहिलाय त्याची पूर्ण माहिती याच्यावर मॅप बनवलेला आहे. आता इथं जेवायला आलता आणि मधामध्ये पूर्ण बुकिंग झालेली आहे. बघू शकता तुम्ही सगळीकडे पूर्ण हॉल आहे, ते सगळे बुक झालेले आहेत. सगळे माणसं जेवायला बसलेले आहेत. आणि तिकडं ते दिसायला लागले, तिकडं लाईन करून आपण जे महाराष्ट्र स्टाईलमध्ये प्लेटा घेऊन कसं जेवते तर तसंच जेवायला लागले. तर बघा हे का सगळे प्लेट घेऊन थांबले तर आणि तिकडं वाढायला लागले ते एक सिंगल सिंगल सिंगल, म्हणजे लग्नामध्ये कसं बुफे टाईप असते तसं वाढायला लागले तर. आणि मला फक्त एकट्यालाच जागा भेटलेली आहे इथं, बाकी माझ्याजवळ कोणी बसलेलं नाही आहे. आणि मी एकटा जेवणार आहे, बाकी गेले सगळे लाईनीला कारण जागा नव्हते, पाच सहा जण होते ना, तर एक एक माणसाला सगळ्याला जागा होती. बाकीचे तर गेले सगळे तिकडे जेवायला. कॅन्टीनचं बहुतेक जेवण संपलेलं वाटतं. जेवण नाही संपलं म्हणजे थोडासा ब्रेक घेतात ना, एक घंट्याचा ब्रेक असतं, त्यामुळं काय करणार आहेत बाकीचे सगळे कॅन्टीन आहे ते एक घंट्यासाठी बंद करायला लागले. आणि लगेच आपल्याला भात यायला लागले, समोरच भात यायला लागलाय, लगेच दोन मिनिटाच्या आत भात येते. आज मेनूमध्ये आहे खीर, रोजचीच असते, भाजी थोडीशी वेगळी आहे, आज पत्ता गोबीची भाजी आहे आणि चटणी तर रोजच असते. आणि व्हाईट राईस आपला यायला लागलाय आणि तिकडून पाठीमागून सांबार पण यायला लागले. तर याला आपलं सांबार पहिल्यांदा सुरुवातीला घट असते, त्यानंतर पातळ येते. आणि थोडं थोडं जेवण झालं, जवळपास पाच दहा मिनिटातच जेवण झालं, जास्त टाईम नाही लागला. आणि समोरून आता ताक यायला लागले, जे की जेवता जेवता नंतर येते बघा. दोन वेळा राईस येते, दोन वेळा सांबार येते आणि तिसऱ्या बार जर तुम्ही एकदम पाच वेळा म्हणजे दोन दोन चार पाच वेळेच्या टाईमला डायरेक्ट ताक येते. तर ताक वाढायला लागले, भातावर टाकते डायरेक्ट गिलासामध्ये टाकत राहतात, भातावर टाकायला बघ थोडं थोडं, आणि एकदम थंड असते, सगळ्याला थोडं थोडं द्यायला लागले. मी तर भातच नाही घेतला कारण मग जेवण झालेलं आहे, जास्त भात खाल्लेलं नाही कारण चार दिवसापासून पाच दिवसापासून कंटिन्यू भातच खायला लागलं व थोडंसं भात खाल्लं आणि आपल्याला फिरायचं बी, व्हिडिओ पण काढायचं आहे, त्यामुळे झालं आता जेवण जाऊया. आणि बाकीची जी फॅमिली आहे ते तिकडे बसले तर झाले झाले लगेच ताटं पण वाढायला लागलं आणि मी इथंच बसलो होतं, लगेच ताटं इतकं कंटिन्यू म्हणजे सिस्टम आहे इथं, लगेच ताटं बी वाढायला लागले पाहिजे, जेवायला पण चालू झालं. आणि मी तिकडं जिकडं माणसं जे जेवायला तिकडं बसलो होतो मी आणि सिटी वाजून सगळ्यालाच बाहेर काढायला लागले. तर जेवण करून सगळे बसले तर आणि लेकरं खेळायला लागले. तर जेवण करण्याच्या अगोदर बिल्डिंगमधून तिथून बाहेर जाते आणि तिथूनच इथं मधामध्ये सगळे लाईनीने बसले तर लेकरं बी खेळायला लागले. पडलं <laughs> उन्हात टकलं चमकायला लागलं त्याचं ना आमचा दाता मामा त्याच्या मागं.
जेवण करून तिकडून आलं, इकडून एंट्री होती आपल्या कॅन्टीनची आणि तिकडून जेवण करून वापस आला. सगळे जेवण केले आणि जवळपास साडेतीन पावणे चार वाजायला लागलेत. आणि इथून आता इथं आसपासचे जेवढे मंदिर आहेत तेवढे जाऊन दर्शन घेऊया. पूर्ण लाईनीनं मंदिर आहे तिकडून इकडून. आज आणि खूप जास्त गर्दी दिसायला लागली तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता आम्ही इथं आसपास जेवढे मंदिर आहेत त्याच्यापैकी एक वराह स्वामीचं मंदिर आहे, तिथं जायला दर्शन करायला. आणि हे जे दिसायला लागले तुम्हाला बांधायला लागले, आता कालच नव्हतं आम्ही, कारण ऊन किती पडायला लागले, पूर्ण चमकायला लागले. नाही वकार बिकार नाही वकार लांब. तर हे पूर्ण बांधायला लागले सावलीसाठी. बघा सगळी माणसं झोपले तर पायऱ्या पायऱ्या बनवल्या आता, नाहीतर काल आम्ही दोन दिवस अगोदर आलतो तर काहीच नव्हतं इथं, पूर्ण बांधल्यावरी सावलीसाठी. आणि ही लाईन दिसायला लागली बहुतेक वराह स्वामीला जायची. तर बघूया जाऊया मधामध्ये. आणि पूर्ण माणसं दिसायला लागले आज जास्त, आज खूप जास्त गर्दी आहे रोजच्यापेक्षा असं मला वाटतंय, कारण काल दोन दिवस अगोदर आम्ही आलो तेवढे काही गर्दी नव्हती आणि पूर्ण ऊन चमकायला लागले. लाईनी लागला वराह स्वामीचे दर्शन घ्यायला लागला आणि गन बी लावायला लागली जिथं लाईनीमध्ये, तिथं बघा गन लावायला लागली सगळ्याला एक एक करून. तर आता लाईन बी जास्त नाही, दहा पंधरा मिनटं लागतील, जास्त टाईम नाही लागणार, कारण खूप जास्त गर्दी नाही. एकदम जे मेन मंदिर आहे, मेन मंदिराच्या अपोजिट साईडलाच आहे जे की सोन्याचं मंदिर आहे, तेव्हा तिथे दिसायला लागले का चमकायला लागले ते तिथे सोन्याचं मंदिर. आणि हे इकडं पाणी दिसायला लागले, ते पूर्ण पाणीमध्ये बी एक मंदिर आहे आणि त्या पाण्याच्या पलीकडेच मंदिर जे मेन मंदिर आहे बालाजीचं, ते मेन मंदिर आहे. ते जायला लागलं आता दर्शन घ्यायला लागला. लाईन खूप जास्त नाही, पाच दहा मिनटं लागते. गोविंदा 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 गोविंदा. हे आहे मेन मंदिर आणि मेन मंदिराच्या अपोजिट साईडला तिथं आहे वराह स्वामीचं मंदिर, जिथं की सोन्याचं बनलेलं आहे. आणि प्रसाद ब्रिसाद घेऊन सगळे फोटो व्हिडिओ काढून सगळेजण खुश झाले. थोडासा स्टाईलमध्ये व्हिडिओ काढलाय, जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही जाऊन मला फॉलो करू शकता इंस्टाग्रामला, प्रवासी असे pravasi ajay असं इंस्टाग्रामचं माझं नाव आहे, चॅनलचं नाव आहे, इंस्टाग्राम पेजचं नाव आहे. त्याच्यावर मी आता व्हिडिओ टाकलेला आहे, ते बी जाऊन बघू शकता आणि तुम्हाला यूट्यूबमध्ये बी दाखवतो मी तुम्हाला. तर जाऊया आता, जवळपास पावणे पाच वाजायला लागलेत, सगळे दिवसभर थकले फिरून फिरून. जवळपास सकाळी आम्ही अकरा साडे अकरा बारा वाजता निघालता आणि वापस जाऊन आता रूममध्ये बसूया आणि बाकीचा प्लॅन काय होते समोर बघूया. सध्या तरी वापस रूमवर जायला लागला आणि संध्याकाळी समोर कार्यक्रम बी होता इथं पाच सहा वाजता. बॅक झालं जवळपास पावणे आठ वाजायला लागले आणि <laughs> आमची चेकआउट करायला लागली रूम जी केली होती. आज तिसरा दिवस होता त्यामुळं चेकआउट करायला लागले. दोन दिवस काय नाही म्हणले, पण तिसऱ्या दिवशी रूमच्या बाहेर म्हणजे काढलं नाही, म्हणजे फोन लावला आले आणि रूमवर आले शेवटी म्हणले तुम्हाला बाहेर जावंच लागेल. तर दोन दिवस तुम्ही निवांत राहा, तिसऱ्या दिवशी तुम्हाला रूम खालीच करावं लागेल. आम्हाला बी खाली करावं लागले. तर आणि बरं झालं दुसरे जे आमच्या संग फॅमिली मेंबर होते त्यांनी रूम बुक केले ते, तर आता त्यांच्या रूममध्ये एक दिवसासाठीच राहायचे. उद्या सकाळी सात वाजता तर रूम ती बी खाली करायचे. तर दोन दिवसासाठी तुम्ही आरामशीर राहा, तिसऱ्या दिवशी तर तुम्हाला राहायला देऊन देणार नाही. तर आता मी पावती दिल्या मला, चेकआउटची पावती, थांबा दाखवतो, चष्मा घालूया आधी. हे चेकआउटची पावती, चेकआउट म्हणून लिहिलेलं आहे त्याच्यावर. तर आता चेकआउट करूया आणि त्याच्या रूममध्ये आजचे दिवस राहावं लागणार आहे. उद्या सकाळी सात वाजता तर खालीच करायचे आपल्याला. अशी काही पावती दिली, वरी क्यू आर कोड आहे, माझा फोटो आहे आणि खाली बघा किती रुपये लिहिले, दीडशे रुपये लिहिले. म्हणजे तीन दिवसाचे, तीन बी नाही अडीच दिवसाची राहण्याचे फक्त दीडशे रुपये भेटले. म्हणजे पर डे आम्हाला पन्नास रुपयेच घटले, पैसे डबल झाले नाही, म्हणजे दोनशे रुपये नाही झाले. तर जाऊया आता रूममध्ये जाऊन राहूया. तर आता जेवायचा टाईम झाला आहे, नऊ वाजायला लागलेत आणि जेवायला जायचं आता. आणि रूम खाली करायला लागली आम्हाला. आज तिसरा दिवस होता, कारण ते मला दोनच दिवस राहू शकता, तिसऱ्या दिवशी राहणार नाही. ते नुसते दरवाजावर आले, उठा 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 निघा निघा. तर तिसऱ्या दिवशी शेवटी रूम खाली केली आणि दोन दिवस राहिला. आणि रूम बी दुसरे जे फॅमिली मेंबर होते त्यांची बी रूम जवळच आली. एवढं चांगलं झालं की त्या रस्ता गाडी झाल्या बरं, त्या रस्त्याच्या पलीकडूनच आमची रूम होती. आणि जस्ट दोनशे किती चारशे छत्तीस होता आणि आमचा चारशे बेचाळीस नंबर होता. तर म्हणजे पाच सहा रूमचा जास्त फरक नव्हता. नाहीतर इथं खूप जास्त रूम आहेत आणि खूप लांब लांब येते आता रूमा. बरं झालं जवळ तर राहिली. तर आता जायला लागलं सगळे जेवायला जायचे आणि मग जेवण करूया. हे आले अन्नप्रसादम सेंटर म्हणजे कॅन्टीन, जे की मंदिरासमोरच आहे. की जर तुम्ही मंदिरामधून चलत चलत जर वरी आला तर त्याच्यासमोर असं एक शेड दिसेल, जे की तुम्हाला लागतंय, जे की मेन कॉम्प्लेक्स जाऊ दे, सरळ सरळ सांगतो, जे मेन कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्सपाशीच आहे ही कॅन्टीन. ही बी फ्री कॅन्टीन आहे. टाईम दिलेलं बघा, सकाळी साडे दहा ते तीन, पुन्हा सहा ते संध्याकाळी दहापर्यंत आहे. ही छोटी कॅन्टीन आहे, म्हणजे एकच हॉल आहे. तर इथं जाऊन जेवूया. ह्या कॅन्टीनमध्ये खूप दिवस झालं जेवण केलेलं नाही आहे, बघूया काय होते काय म्हणते ते. मग बाकी तर तिकडली मोठी कॅन्टीन तर आहेच समोर. खाली जे नाही जी वरली जी कॅन्टीन होती मी आता तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, ती बंद आहे. कारण त्यांचा नियम कसा आहे, पन्नास ते शंभर माणसं जेवढे बी त्याला लागते तेवढे झाल्याशी कॅन्टीनमध्ये माणसं सोडत नाही. तोपर्यंत काय करते ते थांबते मायने मागं लाईनला. शंभर माणसं झाले की बरोबर सगळ्याला एकदा सोडते. तर एकच हॉल होता. आता जाऊ द्या, ते काय थांबण्या तेवढा वेळ नाही आपल्याकडं. म्हणजे जाऊन थोडंसं मंदिराच्या पाया पडून समोर मंदिराच्या समोर जी मेन कॅन्टीन आहे मोठी, तिथं जाऊन खाऊया आणि जे जेवण करूया. बाकी मंदिराच्या समोर तर तुम्हाला संध्याकाळचं वातावरण दाखवतोच मी. संध्याकाळचं वातावरण मंदिराच्या समोरचं तुम्ही बघू शकता, पूर्णपणे लाईट लावलेले, सगळीकडे लाईट केलेले. आणि हे इथं सोन्याचं मंदिर इथं पण आहे. आणि समोर जे मेन मंदिर आहे ते आता दिसणार नाही तुम्हाला, थोडंसं झूम करून दाखवतो. ते आहे तिथं सोन्याचं बालाजीचं मंदिर आणि मग पुढे कमान. ते बी लिहिलेलं बघा, please don't use footwear in the four Mada street. म्हणजे जे बी एरिया आहे आसपासचा त्याच्या जागी तुम्ही चपला घालू नका. तर आता इथं कलर द्यायला लागला पांढरा, उन्हाळ्यामध्ये पाय पोळणे. आणि हे काय आपलं शॉपिंग मार्केट, सगळीकडे दोन्ही साईडनं दुकानात दुकान आहे इथं. सगळ्यांनी चपला आपल्या आपल्या हातात घेतले, ते त्यांनी चप्पल हातात घेतले. बघा सगळ्याच्या पायामध्ये कोणाचे चप्पल नाही, कारण जे अंगण आहे देवाच्या त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चपला घ्यायची परमिशन नाही. आता जेवायला चाललो आलो कॅन्टीनला जाता जाताना तुम्ही माणसं बघा, सगळ्या बाया बघा जायला लागले. आता सगळ्यांना सेमच कलरचे कपडे घातले ते बहुतेक पूर्ण ग्रुप असन, वाटतं ऐंशी ते नव्वद जण असतील ग्रुप, ऐंशी ते पन्नास नव्वद जणांचा ग्रुप असन. पूर्ण लाल लाल कपडे घातले सगळ्या जणांना. आणि हे जे दिसायला लागलं आहे तो माणूस सेवा अर्थ आहे, म्हणजे लाल दिसायला लागलाय कपडा रुमालाचा टाकलेला त्याच्या खांद्यावर, म्हणजे ते सेवार्थ आहे, म्हणजे तिरुपला तिरुपलाचे जे सेवार्थ आहे त्याच्यामध्ये आहे तो. संध्याकाळच्या कॅन्टीनला म्हणजे संध्याकाळच्या जेवणाला, तर सकाळी तिकडून गेलता वरून बघा, आणि हे खाली जायला लागला तर. आणि ही गोदावरी गंगा जिथे की आपला बालाजी कुठं कुठून कसा कसा प्रवास केला पूर्ण बनलेली आहे आणि पूर्ण खूप उंचच्या उंच आहे. आणि हे संध्याकाळी पूर्ण लाईटिंग लागलेली. आता बघूया कुठल्या हॉलमध्ये जाते. हॉल क्रमांक दोन मध्ये चालू आहे कॅन्टीन. आजचा मेनू आहे भात, सांबर, दोडक्याची भाजी आहे आज, आणि त्यानंतर ही कद्दूची भाजी तर आहेच, त्यानंतर आपलं खीर आणि त्यानंतर चटणी तर आपली रोजच असते. जेवण झालेलं आहे आणि वापस जायला आलेलं आहे. मंदिरापासूनच वापस आला, जे मोठी कॅन्टीन होती ती जेवण करून आला आम्ही आणि वापस जायला लागला. आजचा शेवटचा दिवस होता तिरुमलामध्ये. त्याच्यानंतर आता उद्या सकाळी सहा सात वाजता वापस रेणुगुंट्याला जायचे. खाली गोविंदा, महालक्ष्मी, त्यानंतर जे बी आसपासचे देवी देवता किंवा स्पॉट आहेत ते बघण्यासारखे ते करायचे. आणि सगळे रात्रीच्याला बघा कसं झोपले सगळे. हे का ज्यांना ज्यांना रूम नाही भेटली किंवा आसपासचे जेवढे दुकानवाले आहेत ते सगळे झोपे गेले तिथं. तर जाऊया आता रूमवर. जवळपास अकरा वाजले तर आणि नऊ साडेनऊ वाजता नाही नऊ वाजता बहुतेक आम्ही निघालो इथून रूमवरून आणि जेवायला आणि सगळं फिरायला मार्केट जवळपास अकरा वाजले. आता जाऊया रूमवर. मॉल फिरतो संध्याकाळी बघा कसं साडे दहा पावणे अकरा वाजायला लागले आणि मॉल लागले थोडंसं. हे मॉल आहे, सगळं चमकायला लागले बघा, लाईटिंग बीटिंग कसंच भारी भारी दिसायला लागले सगळं काय, पूर्ण मॉलच मॉल आहे. इकडं चला ना, हे बरं चला तिकडून समोरून. हां आणि एवढंच आहे. इथं आल्याच नंतर बायाचे डोळे असे चमकतात, वा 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 वा. तुम्हाला कामच चमकतात, आम्ही दाखवतो मी तुम्हाला. माणसाचे काही एवढे चमकत नाही इथं, काही माणसाचं घेण्यासारखं नाही, पण बायाचे खूप जास्त चमकतात, कामच चमकते, तुम्हाला दाखवतो मी. हो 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 दिसले का, चमकले का? वा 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 वा. हे तर पूर्ण गिफ्ट शॉप आलं वाटतं.
पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे सगळे गिफ्ट शॉप आहे तिथं. ला लाकडाचे बनलेले आहे. त्यानंतर बँक आहे, त्यानंतर भावले आले आपल्या. हे पूर्ण लाईन आहे तसे. हे हो केस केस मामे केस घ्या. किती मोठे मोठे लांब लांब केस आहेत, सगळे ओरिजिनल दिसायला लागले ते. त्यानंतर गाड्या तर आहेतच आपल्या. वा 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 कसलं भारी दिसायला लागले बघा ना. वा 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 मामे डोळे चमकायला लागले का तुमचे? वा रे बा, काम चमकायला लागले बघा. घेण्या घेण्यासारखं काय, पूर्ण दुकान भरले. मग कॅमेरा सुद्धा हे व्हायला लागला, चमकायला लागला, इतकं चमकण्यासारखं आहे. हो का, इकडं पण तेच आहे. बाप रे बा, लय चमकायला लागलं राव, पूर्ण चमकायला लागलं. वा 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 पूर्ण मार्केटच चमकायला लागली. पूर्ण काय काय ठेवले बघा ना, किती प्रकारचे सामान आहे. त्यानंतर आरत्याचे सामान, देवदेवताचे मूर्तीचे सामान पूर्ण दुकानात भरलेलं आहे. ओ बाहुल्या बिवल्या सगळं लहान लेकराला, मोठ्या माणसाला आणि जास्त करून बायासाठी. बाप रे बाप, सगळं चमकण्याचं सामान भरलंय. हा तिथं घंट्या बिंट्या सगळंच बांधलं इथं तर. मग पर्स बघा, डोळे चमकलेत का? डोळे चमकलेत का? <laughs> पर्स बघा किती प्रकारचे. हा हे बघा, हा डोळे चमकायला लागले, सोन्याचे चेन दिसायला लागले सगळे. शॉपिंग मॉलमध्ये आलं ना, बायचे असे डोळे चमकते, चम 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 चम. लहान लेकराचे बंदूक बघून कशी चमकते, चम चम चम. आपल्यासारखं काही नाही घेण्यासारखं, काहीच घेण्यासारखं नाही आपल्याला. काय घेणार आहे? हातातलं कानातलं ते तर सगळीकडेच भेटते, सगळे प्रत्येक देवस्थानापाशी भेटते. बाकी बायाचं सामान सोडून अजून बा खूप काय भेटते, लेकराचं भेटते. त्यानंतर घराचं डेकोरेशन करण्याचं खूप साऱ्या गोष्टी भेटतात ज्या की बाहेर इथून मला वाटत नाही भेटत असतात. आणि खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी तुम्ही बघितल्या असत्या ज्या फक्त इथंच भेटतात, बाकी कुठं भेटत नसत्या. तर जाऊया आता, प्रसाद बसाद बी सगळं घेतलंय आणि जाऊया रूमवर, जाऊन झोपूया, कारण सकाळी लवकर उठायचं. आता रूमवर आलेलं आहे, जवळपास टाईम झाला आहे अकरा सव्वा अकरा वाजले तर. आणि ह्या जी रूम आहे त्याची रूमचे नंबर होता दोनशे छत्तीस नंबर होता. आणि जी पहिली रूम होती जी की आम्ही दोन दिवस राहिला होता ते दोनशे बेचाळीस नंबर होता. आणि फॅमिली मेंबरला जवळच भेटली आणि ते तिसरा दिवस असल्यामुळे ते लगेच आम्हाला हाकलून आलं. तर हाकलून नाही आलं, फक्त म्हणले जा म्हणून रूमच्या बाहेर. तर आता इथे राहायला आला. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया, कारण पूर्ण दिवसभर चलून चलून पूर्ण थकले, सगळे व्हिडिओ काढून फोटो काढून थकले. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढल्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत व्यंकटरमणा गोविंदा. बघत राहा pravasi ajay.